आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चविष्ट अशी भरली मसाला कारली, जी बनवायला अगदी सोपी आहे. स्वागत आहे सर्वांचं Shilpa home kitchen. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार मध्यम आकाराची कारली घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मध्ये कट करून त्या आतमधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि एक कट दिलेला आहे मध्ये, जेणेकरून आपल्याला जे मसाला आहे ते व्यवस्थित भरता येईल. आता यावरती आपण मीठ आणि हळद हे असं लावून घेऊया कारल्यांना, म्हणजे त्यामुळे आपले ही जे कारले आहेत त्यांचा थोडा कडूपणा कमी होतो. आता हे मीठ आणि हळद कारल्यांच्या आतल्या आणि बाहेरच्या भागाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्यानंतर आपण ही कारली वाफवून घेणार आहोत किंवा तुम्ही बॉईलसुद्धा करून घेऊ शकता, पण पाण्यामध्ये बॉईल केल्यावरती जे कारल्याचे पोषक तत्व आहेत ते कमी होतात, त्यामुळे आपण स्टीम करून घेतोय. एखाद्या चाळणीवरती किंवा स्टीमरमध्ये हे पाच ते दहा मिनिटांसाठी स्टीम करून घेणार आहोत आपण. तर आता हे तयार आहेत आणि मी स्टीमरमध्ये ठेवून देते. साधारण पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित अशी स्टीम करून घेऊया आणि व्यवस्थित स्टीम झाल्यावरती ते छान मऊसुद्धा होतात, त्यामुळे नंतर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे व्यवस्थित आपण स्टीम करून घेऊया. आता हे स्टीम होते तोपर्यंत आपण कारल्यांमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवरती इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे छान असे भाजून घेणार आहे. तर दोन ते तीन मिनिटांसाठी छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर साधारण दोन ते तीन चमचे तीळ घेतलेत. त्यानंतर अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते आता व्यवस्थित असं छान भाजून घेणार आहोत आपण हे सगळं एकत्र करून. आता हे खोबरं हलकं गुलाबी रंगावरती छान भाजून घेऊया. आता हे झालेलं आहे, हे थंड करायला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला साधारण दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि आलं हे सगळं लागणार आहे. तर हे थंड झाल्यावरती हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि त्यासोबतच लसणीच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर हे सुद्धा यामध्ये टाकायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे.
अगदी बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि आता यामध्ये आपण पाणी न टाकताच वाटून घेणार आहोत. पण त्याआधी यामध्ये मी पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ हे सगळं टाकून मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीचं करून घ्यायचं. तर आता मसालासुद्धा आपला तयार आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्याचबरोबर कारलेसुद्धा छान स्टीम करून घेतलेले आहेत आणि ती थंडसुद्धा करून घेतलेले आहेत. आता आपण हा मसाला कारल्यांमध्ये भरायला घेऊया. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असा मसाला भरून घ्यायचा कारल्यांमध्ये आणि असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे कारली शिजवताना त्यामधला मसाला बाहेर निघणार नाही. तर असं हे सारख्याच पद्धतीने आता मी ही सगळी कारली अशी भरून घेते. जर तुम्हाला आवडत असेल तर मसाल्यामध्ये थोडासा गूळ वापरू शकता किंवा शिजवताना वरून गूळ टाकू शकता, पण मी इथे गूळ वापरलेला नाही, कारण या मसाल्यांची टेस्ट खूप छान लागते. तर तुम्हाला आवडत असेल तर गूळ वापरू शकता. आता ही सर्व कारली अशीच भरून तयार झालेली आहेत आणि बघू शकता साधारण दोन ते तीन चमचे इतका मसाला उरलेला आहे, तर तो मसालासुद्धा आपण वापरणार आहोत. आता गॅसवरती एक कढई किंवा पॅन घ्यायचा. पॅन छान तापला की त्यामध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलं आहे. आता तेल छान कडकडीत तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि थोडी कढीपत्त्याची पानं, त्यानंतर पाव चमचा हिंग, तर हे सुद्धा टाकून घेतलेलं आहे सगळं. आणि आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण भरून घेतलेली जी कारली आहेत तर ती यामध्ये एक एक सोडून द्यायचं. आणि आता मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनटं ही कारली तेलामध्ये छान परतून घ्यायची. आता जो उरलेला मसाला होता तो आपण इथे वापरायचा आहे. तर हा मसाला असा वरून टाकून घ्यायचा, त्यामुळे कारली अगदी ड्राय होणार नाहीत, छान रसरशीत अशी तयार होतील, थोडी ग्रेव्हीसुद्धा बनेल. तर ही व्यवस्थित असे मिक्स करून घेतलं मसाला आणि त्यानंतर अगदी थोडं पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि मग लो टू मीडियमवरती आपण हे साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी छान अशी शिजवून घेऊया.
गरज वाटली तर पाणी थोडं अजून वापरू शकतो. मी थोडं पाणी अजून वापरलेलं आहे आणि आता बघू शकता ग्रेव्ही व्यवस्थित झालेली आहे. तर ही आपण झाकण देऊन किंवा असंच दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आणि आता ही कारली व्यवस्थित शिजलेली आहेत. तर मी आता गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तयार झालेले आहेत आपली भरली मसाला कारली. तुम्हीसुद्धा या पद्धतीने भरली कारली बनवून बघा, नक्की आवडतील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.